नमस्कार मित्रांनो, Dr more Wealth या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक जे काही म्युच्युअल फंडमधील जे फंड असतात त्याच्यातलं डेब्ट फंड आणि इक्विटी फंड या दोन्हीमधील कोणता फंड आपल्याला गुंतवणुकीसाठी चांगला आणि कोणता फंड लॉंग टर्ममध्ये चांगलं प्रॉफिट देऊ शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. तर जे काही चॅनलवर नवीन लोक आलेले आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जे काही व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतोय ते सहजासहजी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. तर मित्रांनो, एक डेब्ट फंड म्हणजे काय सुरुवातीला जर बघायला गेलं तर ज्या म्युच्युअल फंडमध्ये एक जास्त प्रमाणात व्याज देणाऱ्या साधनामध्ये गुंतवणूक केली जाते त्याला डेब्ट फंड असे म्हणतात. म्हणजे काय मित्रांनो, एक म्युच्युअल फंडमध्ये आपण ज्यावेळेस पैसे investment करतो त्यावेळेस ते पैसे एक फंड मॅनेजरच्या माध्यमातून गुंतवणूक त्या पैशाची केली जाते आणि ते फंड मॅनेजर जास्तीत जास्त त्या फंडचा पैसा हे पूर्णपणे व्याज देणाऱ्या ह्याच्यामध्ये व्याज देणाऱ्या ज्या काही ॲसेट आहेत त्या ॲसेटमध्ये गुंतवणूक करतात, मग ती त्याच्यामुळे त्याला डेब्ट फंड असे म्हणतात. आणि एक त्याच्यातून एक दुसरा जर अर्थ बघायला गेलं मित्रांनो त्याचाच एक ही तर एक जे काय फंडचं व्हॅल्युएशन असतं एक 65%पेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट ज्या फंडमध्ये असते त्याला डेब्ट फंड असे म्हणतात. म्हणजे 65%पेक्षा जास्त ज्या फंडची इन्व्हेस्टमेंट 65%पेक्षा जास्त ही डेटमध्ये असते, डेट म्हणजे व्याज देणाऱ्या ॲसेटमध्ये असते, त्याला डेब्ट फंड असे म्हणतात. मग मित्रांनो, या फंडचा एक सगळ्यात एक प्लस पॉईंट म्हणजे काय की या फंडमध्ये एक रिटर्न्स असतात ते आपल्याला सेफ अँड सिक्युअर रिटर्न, एकदम स्टेबल रिटर्न्स मिळतात. म्हणजे रिटर्न्स म्हणजे जे काही चढ उतार असतं ते कमी असतो as compare to equity fund. मग हे तर लक्षात आलं, म्हणजे आपण एखाद्या बँकमध्ये FD करतो किंवा एखाद्या ह्याच्यात किंवा गोल्ड आपण घेऊन ठेवतो. मग हे जे काही असे फिक्स रिटर्न देणारे जे काही ॲसेट क्लास आहेत त्यापैकी ही डेब्ट फंड हा एक ॲसेट क्लास आहे मित्रांनो. आणि ही एक आपल्याला जर ज्या गुंतवणूकदाराचं किंवा ज्या व्यक्तीचं वय जास्त आहे आणि त्यांना एक कमी रिस्क घेऊन चांगल्या पद्धतीचा थोडा एक लिमिटेड प्रॉफिट आणि सेफ प्रॉफिट कमवायचं आहे त्याच्यासाठी डेब्ट फंड हा एकदम चांगल्यात चांगला बऱ्यापैकी एक चांगली इन्व्हेस्टमेंटचा अपॉर्च्युनिटी म्हणजे असू शकते मित्रांनो. एक नॉर्मली डेब्ट फंडचं तर लक्षात आलं. आणि तसंच एक म्युच्युअल फंडमधील एक दुसरा एक फंडचा प्रकार असतो मित्रांनो, तो असतो तो इक्विटी फंड. मग इक्विटी फंड म्हणजे काय, तर इक्विटी फंडची जर व्याख्या बघायला गेलं तर ज्या फंडमध्ये त्याची 65%पेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट ही एक इक्विटी मार्केटमध्ये असते ज्या फंडची, त्याला इक्विटी फंड असे म्हणतात. मग नॉर्मली इक्विटी मार्केट म्हणजे काय, जे काय स्टॉक मार्केट असतं, म्हणजे कंपनीमध्ये जे काही इन्व्हेस्टमेंट डायरेक्ट जाते एक स्टॉक मार्केटच्या माध्यमातून, त्याच्यात जे काही आपण म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असलेला पैसा ही जास्तीत जास्त पैसा स्टॉक मार्केटमध्ये जातो. मग अशा ज्या काही पद्धतीचे फंड असतात त्याला इक्विटी फंड असे म्हणतात. मग मित्रांनो, एक नॉर्मली इक्विटी फंडचा जर बेनिफिट बघायला गेलं तर ज्या ज्या गुंतवणूकदाराचं वय कमी आहे आणि त्यांचा इन्व्हेस्टमेंटचा एक होरायझन म्हणजे एक इन्व्हेस्टमेंटचा उद्देश ही एक लॉंग टर्म आहे, त्याच्यासाठी एक इक्विटी इन्व्हेस्टमेंट एकदम बेस्ट असते मित्रांनो. मग नॉर्मली एक इक्विटी इन्व्हेस्टमेंटमध्ये जे काही प्राईसचे म्हणजे त्यांचे जे काही इन्व्हेस्टमेंटचं व्हॅल्युएशन असतं ते जरा थोडं ॲज कम्पेअर टू डेब्ट फंड जरा जास्त व्हॉलाटाईल असतं. म्हणजे थोडं जरा डेब्ट फंडपेक्षा इक्विटी फंड थोडा रिस्की मानला जातो. मग त्याच्यामुळं परंतु त्याच्यात इक्विटी फंडमध्ये रिस्क जास्त असते, त्यामुळे ते कुठेतरी एक लॉंग टर्ममध्ये रिटर्न्स चांगला देतो. नॉर्मली या दोन कन्सेप्ट तर मित्रांनो आपल्याला क्लिअर झाले असतील अशी मी अपेक्षा करतो. आणि ह्याची जर कम्पेअर बघायला गेलं मित्रांनो दोन्हीची, डेट फंड हे एकदम म्हणजे जे काही कन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टर आहेत त्याच्यासाठी डेट फंड चांगला, आणि थोडे एक ॲग्रेसिव्ह इन्व्हेस्टर, ॲग्रेसिव्ह आणि एक लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करणारे इन्व्हेस्टर त्याच्यासाठी इक्विटी फंड हा बेस्ट असतो मित्रांनो. मग नॉर्मली तुमच्या दोन्ही जर कम्पेअरचा विचार करायला गेलं तर प्रॉपरली कन्झर्वेटिव्ह इन्व्हेस्टरसाठी म्हणजे ज्या इन्व्हेस्टरला थोडी मार्केटमध्ये किंवा थोडी रिस्क घ्यायची नाही आणि एकदम झिरो रिस्क म्हणजे कमी रिस्कमध्ये स्टेबल इन्कम कमवायचा आहे त्याच्यासाठी डेट फंड हा एकदम योग्य असतो. आणि दुसरा, ज्या इन्व्हेस्टरला एक लॉंग टर्ममध्ये थोडे रिटर्न्सची जास्त अपेक्षा आहे त्यांच्यासाठी इक्विटी फंड हा एकदम बेस्ट असतो. मित्रांनो, Mutual fund हा एकदम प्रोडक्टच असा डिझाईन केलेला आहे की पूर्णपणे एकदम सर्वांसाठी ओपन एसेट क्लास आहे. परंतु आपली मराठी माणसं एक म्युच्युअल फंडला थोडं एक वेगळ्या नजरेने हे करून म्युच्युअल फंडमध्ये असे रिस्क त्यांना वाटते आणि म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करत नाहीत. तर मित्रांनो, तसं न करता आपण एक थोडा बहुत बेसिक लेवलचं अंडरस्टँडिंग, बेसिक लेवलचे स्टडी करून आपण एक इन्व्हेस्टमेंट म्युच्युअल फंडमध्ये स्टार्ट केली पाहिजे. कारण की पूर्णपणे बघतात तुम्ही Mutual fund हे जसं की बँकेचे तुमचे इन्व्हेस्टमेंट सेफ असते, तसे म्युच्युअल फंडची इन्व्हेस्टमेंट ही तशीच ॲज कम्पेअर टू पूर्णपणे गव्हर्नमेंटच्या अंडर सेफ असते. त्यामुळं तुम्ही हळूहळू कुठेतरी एक म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट स्टार्ट केली पाहिजे मित्रांनो. आणि आपल्याला आपलं आर्थिक भविष्य जर उज्ज्वल करायचं असेल तर आपल्याला म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करणं गरजेची, कारण की ती येणाऱ्या जी काय आपल्या भारताची इकॉनॉमिकली डेव्हलपमेंट होती त्या डेव्हलपमेंटचा जर आपल्याला पूर्णपणे भाग बनायचा असेल तर आपल्याला म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं मित्रांनो एकदम योग्य आहे. चालेल मित्रांनो, जर काय व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि येणारा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर बनवायचा हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे मलाही कुठेतरी व्हिडिओ बनवण्याचे अजून चांगले चान्स मिळतील. धन्यवाद.